रामकृष्ण हरी मंडळी, कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यातील एकदंत संकष्ट चतुर्थी हा व्रताचा विशेष दिवस मानला जातो. यंदा 2025 साली एकदंत संकष्ट चतुर्थी 16 मे रोजी म्हणजेच उद्या शुक्रवारच्या दिवशी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान गणेशाच्या एकदंत या स्वरूपाची पूजा केली जाते. हे रूप अष्टविनायक स्वरूपांपैकी एक मानलं जातं. एकदंत संकष्ट चतुर्थीची कथा आता आपण बघणार आहोत. पूर्वी एक ब्राह्मण दाम्पत्य आपल्या संतानासाठी खूप व्याकुळ होतं. त्यांनी अनेक देवी देवतांची पूजा केली, पण त्यांना अपत्यप्राप्ती झाली नाही. एकदा त्यांच्या गावात एक साधू महाराज आले. त्यांनी त्या दाम्पत्याला एकदंत संकष्ट चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला दिला आणि म्हणाले की तुम्ही भक्तिभावाने हे व्रत 11 संकष्टीपर्यंत करा. भगवान गणेशाच्या कृपेने तुमच्या जीवनात नक्कीच संतती येईल. हे ते ब्राह्मण दाम्पत्य श्रद्धेने व्रत करू लागले. त्यांनी प्रत्येक महिन्याला संकष्टीला उपवास केला, गणपतीची विधिवत पूजा केली, कथा ऐकली आणि रात्री चंद्रदर्शनानंतरच व्रत पारण केलं. 11व्या महिन्यात एक रात्री ब्राह्मण पत्नीला स्वप्नात गणेश दर्शन झाले. त्यांनी तिला संततीप्राप्तीचा आशीर्वाद दिला. काही महिन्यांनी तिच्या पोटी सुंदर पुत्र जन्माला आला. त्यावेळेस गावात अनेक स्त्रियांनीही हे व्रत करायला सुरुवात केली आणि त्यांनाही संतानप्राप्ती, सुखसमृद्धी लाभली. तेव्हापासून एकदंत संकष्ट चतुर्थी हे व्रत भक्तिभावाने साजरे केले जाते. एकदंत संकष्टी चतुर्थीचे महत्त्व धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्रद्धेने व्रत करून विधिपूर्वक पूजा केल्यास भक्तांना सुखसमृद्धी आणि संतती प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. विशेषतः निसंतान महिलांसाठी या व्रताचे विशेष महत्त्व असून संतान प्राप्तीसाठी या व्रताचा उपवास केला जातो. गणेशाच्या कृपेने त्यांच्या जीवनात मातृत्वाचे सुख येते अशी मान्यता आहे. पूजेचा मुहूर्त आणि तिथी बघणार आहोत. पंचांगानुसार एकदंत संकष्ट चतुर्थीची सुरुवात 16 मे 2025 रोजी पहाटे 4:02 सुरू होईल. ही तिथी 17 मे रोजी सकाळी 5:13 पर्यंत चालणार आहे. चंद्रदर्शन रात्री 10:39 होणार आहे. त्यामुळे याच वेळी चंद्राला अर्घ्य देण्याची परंपरा पाळली जाते. संकष्ट चतुर्थीला चंद्राची पूजा करून अर्घ्य आवर्जून द्यावं. पूजाविधी या दिवशी लवकर उठून स्नान करावं आणि घरातील देवघर स्वच्छ करून सजवावं. गणपतीला जलाभिषेक करावा. त्यानंतर गणेश मूर्तीला पुष्प, फळे अर्पण करावी. पिवळ्या चंदनाचा लेप लावून तिळाचा अथवा बुंदीच्या लाडूंचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर एकदंत संकष्टी चतुर्थीची कथा वाचावी आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा.
गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्राचं पठण करावं. पूजा समाप्तीनंतर आरती करून चंद्रदर्शन करावं आणि चंद्राला जल अर्पण करावं. शेवटी व्रत पारण करून क्षमा याचना करावी. एकदंत नावाची उत्पत्ती. एकदंत म्हणजे एकच दात असलेले गणेश. हिंदू पुराणानुसार एकदा भगवान परशुराम कैलास पर्वतावर भगवान शंकरांची भेट घेण्यासाठी आले होते. त्यावेळी गणेशजींनी त्यांना थांबवले. त्यामुळे रागावलेल्या परशुरामांनी आपल्या परशुने गणेशाच्या सोंडेवर प्रहार केला, ज्यात त्याचा एक दात तुटला. त्यानंतरच त्यांना एकदंत हे नाव प्राप्त झाले. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत भक्तांसाठी श्रद्धा, संयम आणि भक्तीचा संगम मानला जातो. योग्य पद्धतीने पूजा करून गणेशाचे आशीर्वाद मिळवण्याचा हा पवित्र दिवस आहे. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.